नमस्कार, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहत पाहत आहोत सोयाबीन पुलाव. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तांदूळ धुवून घेतलेले, वीस मिनटं गरम पाण्यातनं काढलेले सोयाबीन, टोमॅटो, हळद, मीठ आणि वाटणासाठी दहा बारा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरं, फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता आणि अद्रक लसूण पेस्ट. आता सोयाबीन पुलावचा मसाला पण तयार आहे. चला आपण कृती करूया. आता तेल गरम झालेलं आहे, त्यात एक चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली का मग एक चमचा जिरे, दहा बारा कढीपत्त्याचे पाने टाकूया. उभा चिरलेला कांदा, दोन कांदे चिरलेले होते, हे चांगलं परतून घेऊया. आता चांगला परतलेला आहे, आपण त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट टाकूया. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि आता टोमॅटो घालूया. मोठा एक टोमॅटो कापलेला. टोमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट चांगली परतून घेतलेली आहे. आता त्यात हळद टाकूयात आणि वाटण करून घेतलेलं ते टाकूयात. ते पण चांगलं परतून घ्या. मसालाही छान परतून झालाय. आता सोयाबीन, भिजलेले सोयाबीन टाकून परतून घेऊया. आता हे एक वाटी वाडा कोलम अर्धा तास धुवून ठेवलेले होते, ते घालूयात. आता चवीपुरते मीठ घालूयात. आता आपण पाणी घालूयात. एक वाटी तांदळासाठी आपण दीड वाटी पाणी घालत आहोत, का तर एक अर्धा तास भिजत होते ना तांदूळ पाण्यामध्ये. आता चांगलं ढवळून एकजीव करूयात आणि तीन शिट्ट्या करून घेऊयात. आपला कुकर आता झालेला आहे, पाहूयात. पाहू शकताय भात ही छान शिजलेला आहे. चला तर मग आपला गरम गरम सोयाबीन भात तयार आहे. अहो वाट कसली बघताय, येताय ना? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.